तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे HitagujPustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
सेल्फ सॅबोटाजची मूळ कारणं. आपण स्वतःलाच का अडवतो? शांत पण खूप खोल. कधी तुम्हाला असं जाणवलं आहे का की तुम्ही योग्य दिशेने चालत असता, पण अचानक तुमचं स्वतःचं मनच तुमच्या विरुद्ध काम करू लागतं? कधी असं होतं का की तुम्ही एक निर्णय घ्यायला तयार असता, पण शेवटच्या क्षणी काहीतरी आतून तुम्हाला थांबवतं? आपण या प्रक्रियेला नावही ठेवून टाकलं आहे, सेल्फ सॅबोटाज. पण सत्य इतकं साधं नाही. सेल्फ सॅबोटाज म्हणजे स्वतःला नष्ट करणं नाही, ते म्हणजे स्वतःचं संरक्षण करण्याचा चुकीचा प्रयत्न. हो, मन तुम्हाला अडवतं कारण ते तुमच्यावर प्रेम करतं, पण त्याला प्रेम कसं करायचं हे शिकवलेलं नसतं. सेल्फ सॅबोटाज कसं दिसतं? सेल्फ सॅबोटाज स्पष्ट दिसत नाही, ते तुमच्या वागण्यात लपलेलं असतं. काम सुरू करायचं पण न करणं, नातं चांगलं होत असताना अचानक दूर जाणं, यश जवळ आलं की अँझायटी वाढणं, चांगल्या सवयी मोडणं, स्वतःला छोटं समजणं, सतत तुलना, सतत गिल्ट, शांत राहता येत नाही, आनंद स्वीकारता येत नाही. या गोष्टी तुम्ही वीकनेस नाहीत, त्या आहेत संरक्षण, जुने अनुभव, भीती, अपूर्ण जखमा आणि मनाचं चुकीचं प्रशिक्षण. आपण स्वतःला अडवतो त्याची पाच मुख्य कारणं. एक, कम्फर्ट झोन. सुरक्षित वाटतं, जरी चुकीचं असलं तरी मनाचं काम आहे सुरक्षा. नवीन गोष्ट एक धोका, म्हणून मन म्हणतं इथेच राहा, सुरक्षित राहा. दोन, लो सेल्फ वर्थ. मी योग्य नाही ही भावना लहानपणी निर्माण होते आणि आयुष्यभर सावलीसारखी आपल्याबरोबर फिरते. तीन, फिअर ऑफ लॉस. जर मी यशस्वी झालो तर काय हरवेल? हो, अनेक जण यशाला घाबरतात कारण यश बदल आणतं आणि बदल एक अस्वस्थता. चार, अजूनही न भरलेल्या जखमा. जखमा भरल्या नाहीत की मनातील आवाज सांगतो, आठवतंय ना तेव्हा दुखलं होतं. मग ते तुम्हाला पुढे जाऊच देत नाही. पाच, जुन्या ओळखीशी अटॅचमेंट. तुमचा माइंड तुमची ओळख ओळखून बसलेला असतो. नवी ओळख म्हणजे त्याच्यासाठी धक्का, म्हणून ते रेझिस्टन्स निर्माण करतं.
सेल्फ सॅबोटाज म्हणजे अडथळा नाही. सेल्फ सॅबोटाज म्हणजे भीतीची भाषा. सेल्फ सॅबोटाजचं सायकॉलॉजी, मन नेमकं काय म्हणतं? जेव्हा तुम्ही पुढे पाऊल टाकता तेव्हा मन विचार करतं, तू यात अपयशी झालास तर लोक काय म्हणतील? तू हे हाताळू शकशील? मागच्या वेळी दुखलं होतं ना? माझं काम तुला सुरक्षित ठेवणं आहे. ही भीती नाही, हे मनाचं प्रेम आहे, चुकीच्या पद्धतीने व्यक्त झालेलं प्रेम. सेल्फ सॅबोटाज ओळखण्याची लक्षणं. तुम्ही छोट्या चुका मोठ्या बनवता. तुम्ही चांगल्या संधींना नंतर म्हणता. तुम्ही आनंद मिळाल्यावरही गिल्टी वाटता. तुम्हाला शांतपणा सहन होत नाही. तुम्ही नात्यात स्वतःला दूर नेता. तुम्ही काहीतरी सुरू करण्याआधी थकता. हे सिम्पटम्स नाहीत, हे तुमच्या पर्वताचे चिन्ह आहेत. सेल्फ सॅबोटाज कसं थांबवायचं? टूल एक, रॅडिकल अवेअरनेस. मी आत्ता काय करतोय आणि का? सेल्फ सॅबोटाज थांबवण्याचं पहिलं पाऊल, त्याला पाहणं. मी हा मेसेज का टाळतोय? मी चांगलं वाटलं की अस्वस्थ का होतो? मी हे काम उशिरा का करतोय? उत्तर वेदनादायक असेल, पण तेच सत्य तुम्हाला पुढे नेईल. टूल दोन, रिप्लेस प्रोटेक्शन विथ कम्पॅशन. मनाचं ॲक्च्युअल मेसेज असं असतं, मला दुखवू नकोस, पुन्हा तुटू नकोस, तुला सांभाळणं माझं काम आहे. तुमचं उत्तर असावं, मी आता मोठा झालोय, मी स्वतःला सांभाळू शकतो. मन शांत होतं. टूल तीन, Small actions is the identity shift. महत्त्वाचं हे नाही की तुम्ही किती बदल करता, महत्त्वाचं हे आहे की तुम्ही आज एक छोटं पाऊल टाकलं का? पाच मिनिटं काम, एक फोन, एक ऑनेस्ट कॉन्व्हर्सेशन, एक सेल्फ केअर डिसिजन, एक स्मॉल बाउंडरी. ही छोटी पावलं नवी ओळख तयार करतात. टूल चार, प्रगतीसाठी स्वतःला बक्षीस द्या. आपलं मन पेन लक्षात ठेवतं, पण रिवॉर्ड विसरतं. म्हणून स्वतःचं कौतुक करा, स्वतःला थोडं बक्षीस द्या, स्वतःला ॲप्रिशिएट करा. मन मग आपोआप नव्या वागणुकीला स्वीकारायला लागतं. टूल पाच, फ्युचर सेल्फ व्हिज्युअलायझेशन. हा सर्वात शक्तिशाली स्टेप. डोळे बंद करा आणि स्वतःचा असा व्हर्जन पहा जो सेल्फ सेबोटेज करत नाही. तिच्या किंवा त्याच्या चालण्यात, बोलण्यात, आत्मविश्वासात, स्पष्टतेत, ऊर्जेत काय वेगळं दिसतं? हे फक्त इमॅजिनेशन नाही, हा तुमच्या मेंदूचा पुनर्जन्म आहे. सेल्फ सॅबोटाज थांबत नाही, ट्रान्सफॉर्म होतं. आपण स्वतःला सॅबोटाज करत नाही, आपण स्वतःला प्रोटेक्शन देतो, चुकीच्या पद्धतीने. एकदा मनाला योग्य प्रोटेक्शन दिली की जुनी पॅटर्न्स बदलू लागतात. सेल्फ सॅबोटाज नष्ट होत नाही, ते सेल्फ अवेअरनेसमध्ये बदलतं. सेल्फ अवेअरनेस क्लॅरिटी देते, क्लॅरिटी स्ट्रेंथ देते, स्ट्रेंथ बदल घडवते. हा तो प्रवास आहे. तुम्ही तुमचा अडथळा नाही, तुम्ही तुमचा संरक्षक आहात. पण आता संरक्षणाची पद्धत बदलण्याची वेळ आली आहे.